झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला निर्बेक्ष यश मिळालं तब्बल तीस जागा आम्ही जिंकल्या या जागा जिंकण्यामध्ये आदरणीय पवारसाहेबांचा सिंहाचा वाटा आहे वयाच्या चौऱ्याऐंशी वयामध्ये सुद्धा पवारसाहेबांनी महाविकास आघाडीसाठी अथक प्रयत्न केले महाविकास आघाडी तुटणार नाही याची काळजी घेतली वेळप्रसंगी नमती भूमिका घेत या ठिकाणी मोठेपणा दाखवत दहा जागा त्याला लढवल्या आणि तब्बल आठ जागा जिंकल्या एकत्र पक्ष असताना सुद्धा एवढं मोठे यश आम्हाला मिळालेलं आहे पण ज्या पवारसाहेबांचा पक्ष आणि कुटुंब फोडण्याचा प्रयत्न भाजप मी आणि त्यांच्या एकूणच देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी केला त्याला चोख उत्तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य मतदारांनी दिलेलं आहे असं असताना महाविकास आघाडीचा जो काही विधानसभेचा निकाल आहे विधानसभेच्या जागा वाटपाचं जे काही सूत्र आहे ते मान्य राहुलजी गांधी साहेब असतील मान्य खरगेसाहेब असतील मान्य उद्धवजी ठाकरे साहेब असतील हे आदरणीय साहेबांशी चर्चा करून तो निर्णय घेतील तरी सुद्धा अलीकडच्या काळामध्ये महाविकास आघाडीतले काही नेते ही खालच्या स्तरावर प्रयत्न या ठिकाणी चर्चा करतात आणि एकूणच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कमकोत झालाय किंवा फुटल्यामुळे त्यांची ताकद कमी झाली अशा प्रकारची चुकीचे स्टेटमेंट करतात माझा त्यांना सल्ला आहे तर जागा वाटपाचा निर्णय घेण्याचा अधिकार हा त्यांना नाही हा अधिकार सर्वस्वी मान्य राहुलजी गांधी त्यांनी मान्य खरगे साहेब आणि मान्य उद्धवजी ठाकरे साहेब हे आदरणीय साहेबांची चर्चा कोणच करतील तो टप्पा अजून पूर्ण करायला आणखी वीस पंचवीस दिवस लागणार आहेत पण याच्यामुळे आपली मनं दुरावतील दुखावतील अशा प्रकारचं कुठे स्टेटमेंट छोटे किंवा मोठ्या नेत्यांनी करू नये हा माझा त्यांना मित्र माझा मैत्रीमध्ये सल्ला राहील मला खात्री आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी दमदार या ठिकाणी पुनरागमन करेल त्याचबरोबर निर्भेड यश सुद्धा मिळेल पण त्याच्यासाठी आपल्याला एकोपेक्षी गरज आहे पुण्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही सीटचं वाटप अजून झालेलं नाही तो वाटप ना ना करण्याचा अधिकार आदरणीय पवारसाहेब आदरणीय राहुलजी गांधी आदरणीय खरगेसाहेब आणि मान्य उद्धवजी ठाकरे साहेब नक्की घेतील याची निश्चित एका खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे आणि तेवढी सहनशीलता आमच्या महाविकास आघाडीच्या सदस पक्षांनी घ्यावी हे सुद्धा नव्हत्याची विनंती आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका